निंगणूर येथील सामाजिक कार्यकर्ते व प्रतिष्ठित नागरिक श्री सुरेश मुळे यांच्या मुलीचा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला असून या सोहळ्यात पाहुणे मंडळींचे मनोरंजन व प्रबोधन व्हावे या उद्देशाने मुळे परिवाराने प्रसिद्ध गायक सुनील चव्हाण निर्मित जिव्हाळा कला संचार निमंत्रित करून लग्न समारंभाची शोभा वाढवली. श्री विश्वेश्वर बँक.
जिव्हाळा हा जिव्हाळा, जिव्हाळा हा जिव्हाळा, तुझ्याशी लागला जिव्हाळा हा जिव्हाळा, तुझ्याशी लागला जिव्हाळा जिव्हाळा. बावरलं सावरलं.
श्री ओंकारेश्वर देवस्थान दाभडी येथे कुर्हा येथील प्रतिष्ठित नागरिक रुपेश आडे यांच्या बहिणीचा विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात पाहुणे मंडळीचे मनोरंजन व प्रबोधन व्हावे या हेतूने आडे परिवाराने प्रसिद्ध गायक तथा प्रबोधनकार सुनील चव्हाण यांच्या जिव्हाळा कलासंचास निमंत्रित करून पाहुणे मंडळींना मनोरंजनाबरोबर प्रबोधनाची मेजवानी दिली. संचालित कलावंत ऑर्गन प्लेयर डीजे साखरे, ढोलकी सम्राट अशोक इंगोले, तबलावादक शिवाजी चौरे, ऑक्टोपॅड राजेश मेश्राम, गायक अंकुश कोटरंगे, गायिका कल्पना म्हस्के, गायिका रक्षा राघोर्ते आणि स्त्री व पुरुषच्या आवाजात गायन करणारे सुनील चव्हाण यांनी सुंदर अशी आपापली कला सादर केली.
मागना तोडिया बंधन माया मोह मोह जाळ माझे कोण रसिया तुझ दयाळा.
विष्णू शिंदे आणि सोपान कोकाटे यांच्या लेखणीतून साकार झालेलं गीत विसरू नको रे आई बापाला, झिजविली ज्याने काया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया हे गीत गाऊन उपस्थितांना अक्षरशः भारावून टाकले. रुपेश आडे यांच्या हस्ते सुनील चव्हाण यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.